फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते ठीकच असतात आणि मी पण ठीक आहे. तर आज होता शनिवार आणि तर आता आम्ही चाललो आहे व्हिडिओ बनवायला. तर मी साडी घातली आहे आज. बाळाला पण बाळाला साडी घालायची होती, पण बाळाला माहिती नव्हतं, तिच्या पप्पाने सांगितलं नव्हतं आज जायचंय म्हणून, पण म्हणून तिला उशीर झालता.
आणि मी घातलेले
मग तिला तिने जीन्स टॉपच घातला आणि माझ्या मम्मीने पण पिंक कलरची साडी घातली. आणि तुम्हाला व्हिडिओ आला तर आहे ना, मला व्हिडिओ पहा पूर्ण आणि ब्लॉग व्हिडिओ जर आला तर तो पण पूर्ण पहा आणि ब्लॉग व्हिडिओला कमेंट करा आणि मला सपोर्टची जरूरत आहे, खूप सपोर्ट करा मला.
शिवायचं होता तिला, त्याच्यामुळे साडी घेऊन गेली.
हा का?
ती म्हणे मी तुला साडीच ठेवणार नाही म्हणे, मी चालले म्हणे घेऊन. ती पॅन्ट घेऊन चालली होती माझी,
मी तर एकदाच घातली म्हणा.
म्हणजे पॅन्ट
फाडून टाकत होती साडी.
साडी घातली म्हणून.
हा
पहिलं तिथलं छान चांगलं होत आहे ना.
हा
पहिलं ते मस्त तिथं काय होतं काय ना, वेल होते डांगराचे, त्याचे माग हिरवगार दिसत होत.
हा ते ते वावरात
हा, लय भारी होत.
हा,
मी काढले होते ना तिथे एकदा.
पण आता दुसरं करायचं असं काहीतरी.
हा, मग रिकामी आहे ना ते वावर.
हम्म.
जे ते बाबाने बसले आज तिथं
येते ना अजून. पाच वाजलेत ना, किती वाजले काय?
साडेचार वाजता.
तर आलो आहे आम्ही लोकेशनवर. इथं देवीचं मंदिर आहे, इथं ऊ इकडं ऊस आहे आणि इथं माझी फ्रेंड्स. चला दर्शन करूया.
पहिले इथं जाळ होता बर का.
जाय.
हा जाळ असा याच्यात, पण आता नवीन बनवलं, पाणी येत.
हम्म चला आतमध्ये.
हे देव, आतमध्ये चालेल. आम्ही इथं ते माग वणीला जायचं होतं तेव्हा वडेपाव खाल्ले होते बरं का इथं.
हम्म सांगितलं होतं ना.
आता आलोय आम्ही मंदिरात. मागच्या वेळेस कुलूप होतो, या वेळेस नाही कुलूप. देवीचं मंदिर किती भारी दिसत आतून.
हम्म ह्याच्यातून नाही दिसणार.
ते आता ताला लागेल ना त्याला.
हम्म चल.
आता व्हिडिओ काढायचे आता इथं.
चल हा लावून घे.
लावून देऊ का?
तर घेतलं फ्रेंड्स तुम्ही दर्शन? तुळजा भवानी भवानी मंदिर, भवानी ते काय नाव आहे तुझं?
तुळजाभवानी.